तर तिकडे लातूरमध्ये मान्सूनपूर्व पावसानं थैमान घातलंय. मुसळधार पावसामुळे इथल्या मांजरा नदीला पूर आल्याचं पाहायला मिळत आहे. मांजरा नदीसहच रेणा, तावज तावरजा, तेरणा या नद्यांनाही पूर आलाय. खबरदारीचा उपाय म्हणून नदीकाठच्या गावांना प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलाय. तर मान्सूनपूर्व पावसानं आपण पाहतोय कुठे पूर आलाय तर कुठे मात्र शेती पिकांना चांगलाच फटका बसलेला आहे. उत्तर महाराष्ट्रात सर्वाधिक फटका सध्या शेतीला बसलाय. उत्तर महाराष्ट्रातील अकरा हजार सातशे पाच हेक्टरवरील पिकं मातीमोल झाली आहेत. कांदा, ऊस, मक्यासह केळी पिकाचं प्रचंड नुकसान झालंय. उत्तर महाराष्ट्रातील एक हजार सहाशे एकोणतीस गावांतील शेतकरी यांनी बाधित झालेत. पावसाचा जोर कायम राहिला तर नुकसानीचा आकडा अजूनही वाढण्याची शक्यता आहे, म्हणून बळीराजा सुद्धा चिंतेत आहे. हे दृश्य आपण पाहतोय. द्राक्ष उत्पादक संकटात आहे. भाजीपाला पिकांना मोठा फटका बसलाय. डाळिंब बागांचंही नुकसान झालंय. कैऱ्या अगदी जमिनीवर पडल्या आहेत. पंधरा दिवसांत तब्बल साडेपाच हजार हेक्टरवरती नुकसान झालंय. तर एकंदरीतच आपण पाहतोय उत्तर महाराष्ट्रात किती नुकसान झालेलं आहे. अकरा हजार सातशे पाच हेक्टरवरती पिकं मातीमोल झाली आहेत. एक हजार सहाशे एकोणतीस गावांतील सत्तावीस हजार एकशे त्र्याहत्तर शेतकरी बाधित झालेत. नाशिकमध्ये सगळ्याधिक सर्वाधिक नुकसान झाल्याचं पाहतोय आपण. पाच हजार एकशे सदुसष्ट हेक्टरवरच्या पिकांना फटका बसलेला आहे. जळगावात तीन हजार पाचशे शेहेचाळीस हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. तर धुळे जिल्ह्यात दोन हजार आठशे नव्याण्णव हेक्टरवरील पिकं मातीमोल झाली आहेत. नंदुरबार जिल्ह्यात त्र्याण्णव हेक्टरवरील पिकांना तडाखा बसलेला आहे.